तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी two wheeler motorcycle bike trolley जी शेतकरी बांधव असतील किंवा छोटे मोठे व्यावसायिक असतील सर्वांसाठीच उपयुक्त अशी बाईक ट्रॉली आपण या ठिकाणी बनवतोय. तर खडकवासल्यावरून वांजळे पाटील आपल्याकडे 15 दिवसापूर्वी एक गाडी देऊन गेलते स्प्लेंडर. तर त्यांचा ज्यूस सेंटरचा व्यवसाय त्यांना या गाडीवरती चालू करायचा आहे. तर त्या दृष्टीने त्याचा बेस जो आहे किंवा खालची जी बॉडी ती आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर वरची जी बॉडी ते नंतर त्यांच्या बाहेरून म्हणजे स्टीलचं वर्क त्याच्यावरती करून ते बनवून घेणार आहेत. तर त्यांची ही गाडी आपण या ठिकाणी बनवली आहे. तर चेसी आणि वरचं जे फ्लॅट पत्र आहे तर ती बॉडी आपण या ठिकाणी बनवली आहे. तर त्याचं काम वगैरे त्यांना कसं वाटलं किंवा कामाची क्वालिटी कशी आहे तर ते आपण त्यांच्याकडे एकदा जाणून घेऊयात. नमस्कार,
नमस्कार,
तुमचं नाव आणि ते सांगा आणि गाडी सांगा.
माझं नाव रवी वांजळे. मी माझ्या ज्यूसच्या गाडी आहे, त्यासाठी मला फूड ट्रकची गरज होती. मी बरेच दिवस सर्च करत होतो, तर यांची रील पाहिली, मी या ठिकाणी आलो. मला यांचं कामाची पद्धत आवडली आणि मला कमीत कमी वेळात चांगल्या प्रकारे त्यांनी गाडी तयार करून दिलेली आहे. त्याबद्दल इंडियन ॲग्रोचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
ओके, तर ही गाडी त्यांनी पूर्ण बनवल्यानंतर त्यांची ज्यावेळेस फूड ट्रक रेडी होईल की ज्यावेळेस वरचं स्टीलचं वर्क करून गाडी ज्यावेळेस फायनल होईल त्यानंतर पण त्यांना त्यांच्याकडून आपण ते व्हिडिओ मागवून घेणार आहेत, जेणेकरून दुसऱ्या कोणाला जर छोटे मोठे व्यावसायिक असतील, पाणीपुरीचा गाडा असेल, आईस्क्रीमचा गाडा असेल किंवा ज्यूस सेंटर असेल, वडापाव स्टॉल असेल, चायनीज स्टॉल असेल, सर्वांसाठीच उपयुक्त अशी two wheeler motorcycle bike trolley आपण Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी बनवतोय. तर फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय मजबूत आणि हेवी आहे. दोन्ही चाकांना ब्रेक आहेत समोरच्या आणि पाठीमागच्या, जेणेकरून तुम्हाला चढायला किंवा उताराला चालवताना काय कुठली अडचण याच्यामध्ये येत नाहीये. तसेच डबल शॉक ऑप्सर आहेत, समोरच्या चाकाला पण शॉक ऑप्सर आहेत आणि पाठीमागं पण डायरेक्ट आपण हेवी मधले पाटे वापरतोय पाठीमागच्या चाकांना. तर पाटे वापरल्यामुळे तुम्हाला लोड बॅलन्सिंग पण चांगलं आहे, सस्पेन्शन पण भेटतंय आणि रिव्हर्स फॉरवर्ड सिस्टीम याच्यामध्ये तुम्हाला आहे. रिव्हर्स फॉरवर्ड असल्यामुळे वळवण्यासाठी सोपं आहे. तसेच डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, त्याच्यामुळं ब्रेकिंग आहे, टर्निंगसाठी इझी आहे आणि चेनच्या ऐवजी डायरेक्ट शाफ्ट वापरल्यामुळं लोड क्षमता वाढते तुमची आणि ताकद वाढते गाडीची. तर रिव्हर्स फॉरवर्ड हे एक मॉडेल आहे. आता याच्यामध्ये आपण वरती फळके करून बॉडी पण बनवतो पूर्ण, म्हणजे ट्रॅक्टरच्या ट्रॉली सारखी तिकडे आपण बनवली ती हायड्रोलिक बाईक ट्रॉली तुम्ही बघताय. तर तुम्हाला हायड्रोलिक डम्पिंग पाहिजे असेल तर हायड्रोलिक डम्पिंग मिळते आणि विदाऊट हायड्रोलिकचं फक्त प्लेन जर गाडी पाहिजे असेल तर प्लेन देखील आपल्याकडे बनवून मिळते. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि कोणत्याही कंपनीचं कोणतंही मॉडेल तुमचं नवी जुने टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, 100 सीसीच्या वरती कुठलीही गाडी असेल तर 1 टन लोड क्षमता घेऊन चालते आणि त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवून देतोय. तर नक्की विजिट करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.